नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. अटाळी, पाटील नगर, शिवाजीनगरसह अन्य भागातील नागरिकांचा अप्रभाग कार्यालयावर हांडा कळशी मोर्चा. गेल्या वर्षभरापासून अटाळी, पाटील नगर, शिवाजीनगर व अन्य भागातील नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. अखेर नागरिकांचा उद्रेक होऊन माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेच्या अप्रभाग कार्यालयावर हांडा कळशी मोर्चा काढण्यात आला व यापुढे पाणी वेळेवर व पुरेसे आले नाही तर आम्ही शिवसेनेची स्टाईल अधिकारी यांना दाखविणार असा इशाराही देण्यात आला आहे. कल्याण डोंबिवली महापालिका अप्रभागातील अटाळी, पाटील नगर, शिवाजीनगर व अन्य भागात कमी दराने पाणी पुरवठा होतो, तर काही ठिकाणी पाणीही मिळत नाही. त्यामुळे या भागातील नागरिकांना पाणी टंचाईला गेल्या वर्षापासून सामोरे जावे लागत आहे. याबाबत येथील माजी नगरसेवक व उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील यांनी वारंवार भेटून तसेच लेखी निवेदनही दिले आहे, परंतु महापालिका प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. या भागातील नागरिकांचा अखेर उद्रेक होऊन माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांच्या नेतृत्वाखाली धडक हांडा मोर्चा काढण्यात आला. थेट मोर्चा अप्रभाग कार्यालयात गेला व उपस्थित असलेले महापालिका पाणीपुरवठा अधिकारी अशोक घोडे, प्रभाग अधिकारी संदीप रोकडे यांना जाब विचारला. नेपच्यून, कोणार्क व अन्य बिल्डरांना 12-12 तास पाणी, परंतु आम्ही घरगुती रहिवासी, चाळीत राहणारे रहिवासी, आम्हाला वेळेवर पाणी मिळत नाही. पाणी सोडणारे वॉलमेन बिल्डरांना पाणी देतात, त्यांचे लागेबांधे आहेत. वॉलमेन यांची बदली करून नवीन वॉलमेन नेमावे, तसेच पाण्याचे नियोजन करावे, अन्यथा याचा परिणाम फार वाईट होईल, असा इशारा माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांनी दिला आहे. पाणीपुरवठा अधिकारी यांनी सांगितले की जुने पंप हाऊस असून ते बदली करून नव्याने 25 HP 2 machine व 30 HPच्या 2 मशीन पुढील आठवड्यात बसविण्यात येणार आहेत. तसेच अमृत योजनेतून पाण्याच्या टाकीचे काम सुरू असून ते लवकरात लवकर पूर्ण होईल, त्यामुळे यापुढे पाणी टंचाई निर्माण होणार नाही असे आश्वासन दिले. यावेळी शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेविका हर्षाली थवील, रमण तरे, रमेश पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या एक वर्षापासून पाण्याची मोठी समस्या आहे आणि त्या अनुषंगाने आज आमचे उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील, माजी नगरसेविका आपल्या हर्षाली थवील, विभाग प्रमुख रमण तरे, रमेश पाटील आणि आमचे सर्व शाखा प्रमुख, इतर पदाधिकारी या लोकांनी माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता की दादा, आमच्या भागामध्ये खूप मोठा इश्यू आहे, आम्ही मोर्चा काढणार आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की मोर्चा वगैरे न काढता आपण सामंजस्याने, मी स्वतः 8 दिवसापूर्वी आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा केली की या भागामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे, घोडे साहेबांशी बोलणं केलं, परंतु काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे नाईलाजास्तव आज दुर्योधन पाटील यांनी हा मोर्चा या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काढलेला आहे. आणि आज घोडे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की उद्यापासून पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो कमी प्रमाणात कसं होईल याच्यासाठी आमचं नियोजन असेल, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
राज्यात शिंदे सरकार आहे, शिवसेनेची सत्ता असताना नागरिकांना त्रास भोगावा लागतो.
ते शिवसेना ही नेहमी अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना आहे आणि सत्ता.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.